नमस्कार मंडळी, तर आता लवकरच चैत्र महिन्याला ही सुरुवात होणार आहे आणि त्या महिन्यामध्ये आपल्याला काढायची आहे एक रांगोळी, ज्याला आपण चैत्रांगण असं म्हणतो. तर चैत्रांगण म्हणजे काय हे आता आपण आज जाणून घेणार आहोत. तर आपल्या हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ही आपण गुढी उभारून करत असतो. त्याचबरोबर दारामध्ये आपण नक्षीदार रांगोळी सुद्धा काढतो. मात्र चैत्र महिन्यामध्ये एक विशिष्ट अशी रांगोळी काढली जाते आणि तिला आपण चैत्रांगण असं म्हणतो. गेरूने सारवलेल्या जमिनीवर पांढऱ्या शुभ्र रांगोळीने मंगलमय अशी प्रतीके रेखाटली जातात. पण ती का रेखाटायची, त्याचा मागचा अर्थ काय आहे आणि त्यामुळे वास्तूची आपल्या कशी भरभराट होते, या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेणार आहोत. चंद्र, सूर्य, दोन गौरी, स्वस्तिक, कमळ, शंख, चक्र, गदा, पाच कोनांची आकृती म्हणजेच आपली पंचेंद्रिय, कर्मेंद्रिय इत्यादी संस्कारक्षम अशा भारतीय संस्कृतीच्या तेहतीस प्रतीकांना या रांगोळीमध्ये स्थान असतं. ही रांगोळी म्हणजेच आपल्या संस्कृतीचा एक कलात्मक असा आविष्कार असतो. चैत्र हा चांद्र वर्षाचा पहिला मास. या महिन्याच्या पौर्णिमेच्या आसपास चित्रा नक्षत्र असतं, त्यावरूनच या महिन्याला चैत्र असं नाव मिळालं आहे. निसर्गाला फुटणारी नवी पालवी, उन्हाळ्याची सुरुवात, चैत्र गौर याबरोबरच खास चैत्रात काढली जाणारे चैत्रांगण ही रांगोळी हे चैत्राचं वैशिष्ट्य समजलं जातं. ही रांगोळी शुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत रोज सकाळी अंगणात काढली जाते. म्हणजेच आपल्या गुढीपाडव्यापासून ही रांगोळी काढायला सुरुवात करायची आणि अक्षय तृतीयेपर्यंत ही रांगोळी रोज काढायची. चैत्रांगण रांगोळीमध्ये चंद्र, सूर्य, दोन गौरी, स्वस्तिक, कमळ, शंख, चक्र, गदा, पाच कोनांची आकृती म्हणजेच पंचेंद्रिय, कर्मेंद्रिय इत्यादी संस्कारक्षम अशा भारतीय संस्कृतीच्या तेहतीस प्रतीकांना या रांगोळीमध्ये स्थान असतं. ही रांगोळी म्हणजे आपल्या संस्कृतीचा कलात्मक आविष्कार असतो. रांगोळीची सुरुवात देखील आंब्याच्या पानाचं तोरण काढण्यापासून सुरू होते, कारण हिंदू संस्कृतीमध्ये आंब्याच्या पानाचं तोरण बांधण्याची प्रथा आहे. सूर्यापासून घरातल्यांना ऊर्जा मिळावी, चंद्रापासून शीतलता मिळावी आणि चांदण्यातला आनंददायी अनुभव मिळावा या उद्देशाने आंब्याच्या तोरणानंतर रांगोळीमध्ये आपल्याला चंद्र, सूर्य, चांदणी हे आकाशातले ग्रह काढले जातात. प्राण्यांमधला मानवाचा असलेला कृतज्ञतेचा भाव हा गोपद्माच्या प्रतीकातून प्रकट केला जातो. घरात लक्ष्मीचं आगमन व्हावं, घरादाराची भरभराट व्हावी या हेतूने लक्ष्मीची पावलं स्वस्तिक चैत्रांगणाच्या रांगोळीमध्ये रेखाटले जातात. सुलट स्वस्तिक हे मांगल्याचं शुभ चिन्ह समजलं जातं, पण या रांगोळीत उलट स्वस्तिक देखील काढलं जातं.
जीवन हे नेहमीच घड्याळाच्या काट्यासारखंच फिरेल असं नाही, तर कधी कधी उलट्या दिशेनेही फिरतं. तेव्हा न डगमगता, निराश न होता संकटांवर मात करत पुढे जायचं हा अर्थ या प्रतीकातून व्यक्त होतो. सौभाग्य लेणी म्हणून करंडा, फणी, मंगळसूत्र रांगोळीमध्ये काढली जातात. कमळ म्हणजे शोभा, वैभव, कीर्ती, मांगल्य यांचं प्रतीक. ज्ञानकमळ म्हणजे ज्ञानाची जोपासना करणारं प्रतीक. तर नाभिकमळ म्हणजे जीवनाची उत्पत्ती, स्त्री तत्व सांगणारं प्रतीक. पाळणा म्हणजे जन्मोत्सव. घरात जन्मलेल्या नवजात बालकाला आपण पाळण्यामध्ये घालतो, तसंच देवांना सुद्धा पाळण्यामध्ये घालून जन्मोत्सव हा सोहळा आपण साजरा करत असतो. म्हणूनच पाळण्याचं रेखाटन हे रांगोळीमध्ये केलं जातं. तुळस ही तर सासूरवाशिणीची सखी, मनातली सुखदुःख हक्काने सांगता येतील अशी तिची ही जीवाभावाची मैत्रीण. औषधी गुणधर्म असलेली तुळस ही काढली जाते ती तुळशी वृंदावनाच्या प्रतीकातून. शंख म्हणजे नाद, वीरश्री निर्माण करणारा. चक्र म्हणजे सतत परिवर्तनाची जाणीव करून देणारं प्रतीक. तर गदा म्हणजे शौर्याचं प्रतीक. म्हणूनच चैत्रांगणाच्या रांगोळीमध्ये शंख, चक्र, गदा ही सुद्धा आयुध काढली जातात. त्रिशूळ आणि डमरू ही तर शंकर भगवानांची आयुध. त्यामुळेच शरीरामधला त्रिदोष म्हणजेच वात, कफ आणि पित्त यांचं शमन करणं हे त्रिशूल, तर शब्द ब्रह्माचं उगमस्थान असलेलं डमरू देखील या रांगोळीमध्ये काढण्याची पद्धत आहे. चैत्रांगणातल्या रांगोळीमध्ये पाच बाहुल्या सुद्धा काढल्या जातात. त्यांना कोणी पाच पांडव म्हणतात तर कोणी पंचकन्या. त्यांना पृथ्वी, आग, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांचं प्रतीक सुद्धा समजलं जातं. घरात देवाचं अधिष्ठान हे असलंच पाहिजे. देवाची जागा म्हणजेच देवारा हे देखील रांगोळीत महत्वाचं आहे. तर भक्ती आणि श्रद्धा यांचं बलस्थान म्हणजे पालखी. कुठल्याही मंगलप्रसंगी देवापुढे आपण कलश हा ठेवतो. कलशातलं पाणी म्हणजे जलतत्व, तर नारळ हे जीवनाचं सन्मान करणारं असं प्रतीक असतं. तसंच तांब्या भांड हे अतिथींचं स्वागत करण्याचं साधन, म्हणूनच रांगोळीमध्ये कलश आणि तांब्या भांड हे सुद्धा काढलं जातं. कासव संथ गतीने चालून देखील विजयी होतं. कासव ज्याप्रमाणे हातपाय आवरून घेतं त्याचप्रमाणे आपणही आपले विकार आवरावेत असा संदेश देणाऱ्या दीर्घायुषी प्राण्याचं कासवाचं रांगोळीतून रूप रेखाटलं जातं. गरुड हे तर विष्णूचं वाहन. गगनाला गवसणी घालण्याचं सामर्थ्य घरातल्या सर्व सदस्यांना मिळावं यासाठी गरुडाचं प्रतीक दारात काढलं जातं.
सर्प हा तर बळीराजाचा खरा मित्र. त्याचं ऋण मान्य करण्यासाठी सर्पाची प्रतिमा ही रांगोळीमध्ये काढली जाते. हत्ती म्हणजे वैभव, संपत्ती, गजांत लक्ष्मी ही हत्तीवरून येते. हा हत्ती मुख्य दरवाजातूनच आत येतो, तेव्हा आपल्या घरात येणारी लक्ष्मी देखील राजमार्गानेच यावी यासाठी दारातल्या रांगोळीमध्ये हत्ती हा सुद्धा काढला जातो, कारण तो एक ऐश्वर्याचं प्रतीक मानलं जातं. सगळ्यात शेवटचं आणि तेहतीसावं प्रतीक म्हणजे वेल. वंशविस्ताराचा प्रतीक असलेला हा वेल काढण्यानं घराण्याचा वंश पिढ्यानपिढ्या वाढत राहतो अशी श्रद्धा आहे. चैत्रांगणाची वैशिष्ट्यपूर्ण रांगोळी रेखाटली जाते ती या अर्थपूर्ण अशा तेहतीस प्रतीकांच्या साहाय्यानं. प्रत्येक प्रतीकामधलं श्रेष्ठत्व आपल्या घरात आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यानं आत्मसात करावं हाच एक निर्मळ हेतू यामागे असतो. सध्याच्या काळामध्ये आपल्याला या रांगोळीचे साचे सुद्धा उपलब्ध आहेत. त्यामुळे आपल्याला आपण पाहिलेल्या चिन्हांव्यतिरिक्त शिवपार्वती, गणपती, सरस्वती, यशाचे प्रतीक म्हणून ध्वज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढी, गोपद्म, कामधेनूचे प्रतीक म्हणून गाय वासरू, ओम, सौभाग्याचे लेण्यांमध्ये तर आपल्याला फणी, आरसा, सनई, चौघडे, तर श्रीराम आणि विष्णूचे प्रतीक म्हणून आपल्याला मोरपीस, बासरी, धनुष्यबाण अशा वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. शंकराच्या गळ्यातला नाग, पूर्ण फळे म्हणून आंबा, केळी, सवाष्णांच्या ओटी म्हणून खण, नारळ, तर कुठे शिवलिंग, कलश, रुद्र, उंबर, पिंपळ वृक्ष, पाळणा इत्यादी सुद्धा चिन्हे ही रेखाटली जातात. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तेहतीस ऐवजी आपल्याला एकावन्न शुभचिन्हांचा सुद्धा समावेश केलेला पाहायला मिळतो. थोडक्यात काय तर अशा या हिंदू संस्कृतीचे प्रतीक म्हणजेच रंगीत रांगोळी भरून काढलेले चित्र म्हणजे चैत्रांगण होय. अशी ही छान सुंदर कल्पना या चैत्रांगण रांगोळी मागे आहे. या रांगोळीला काढण्याचे कौशल्य सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. ती काढल्यानंतर रांगोळी इतकी सुंदर दिसते की आपल्याला आपल्या घरामध्ये सतत काहीतरी मंगलमय आणि चांगले शुभ गोष्टींचे लहरी पाहायला मिळतात. तर ही रांगोळी रेखाटल्यामुळे काय होते तर घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि चैत्र गौरी देवी म्हणजेच आपली अन्नपूर्णा देवी आपल्यावरती प्रसन्न होते. तिचे कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते असे मानले जाते. ही कलाकृती आपल्या कलागुणांना सुद्धा प्रोत्साहन देते. म्हणून चैत्रांगण हे काढून आपण आपली संस्कृती आणि परंपरा ही जपली पाहिजे. तर अर्थातच एवढी सगळी जी चिन्ह आहेत शुभचिन्ह ती आपल्याला हाताने काढणं आजच्या धकाधकीच्या जीवनात हे शक्यच नाहीये, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, कारण आता सध्या आपल्याला रेडीमेड साचे हे मिळतात. तर तुमच्या ओळखीच्या जिथल्याही स्टोअरमध्ये हे चैत्रांगणाचे रेडीमेड साचे मिळत असतील तिथून तुम्ही हे घेऊ शकता. आणि मी जिथून घेतला होता हा चैत्रांगणाचा साचा, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा देईनच. तर मी लाकडी साचा घेतला होता Stavan craft, तर त्यांची ऑनलाईन सेवा सुद्धा उपलब्ध आहे. तर या नवीन वर्षाची सुरुवात आपण चैत्रांगण रांगोळीच्या परंपरेने सुरुवात करूया आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य येण्यासाठी प्रार्थना करूयात. जरी आता पूर्वीप्रमाणे आपल्या घरांना अंगण हे नसलं तरी सुद्धा अशा प्रकारची रांगोळी आपण साच्याच्या साहाय्याने देवघरासमोर काढू शकतो किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर काढू शकतो. तर अगदीच जर जागा नसेल तर आपल्या बाल्कनीच्या कडप्प्यावर सुद्धा ही छोटीशी रांगोळी आपण काढू शकतो. या रांगोळीमुळे आपल्या घराला एक विशेष असे धार्मिक स्वरूप प्राप्त होईल आणि संस्कृती जतन केल्याचा निर्मळ आनंद देखील आपल्याला मिळेल. याशिवाय आपली परंपरा, संस्कृती ही आपण आपल्या पुढच्या पिढीला वारसा म्हणून या रांगोळीच्या स्वरूपातून देऊ शकू. चला तर मग या चैत्रामध्ये ही रांगोळी काढूया आणि आपल्या संस्कृतीला जपूया. तर मंडळी, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.